प्रिय प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपलं Thet Varta चॅनलवर. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाचा प्रेरणादायी प्रवास जाणून घेणार आहोत, ज्यांनी आपल्या कलेने आणि जिद्दीने मराठी लोककलेच्या विश्वात अजरामर स्थान निर्माण केलं. त्या म्हणजे tamasha सम्राज्ञी vithabai mang narayangaonkar. त्यांच्या जीवनातील संघर्ष, कला आणि समर्पणाची गाथा आज आपण उलगडणार आहोत. एकोणीसशे पस्तीस साली पंढरपूर येथे जन्मलेल्या विठाबाईचं बालपण सोपं नव्हतं. त्यांचा जन्म एका कलाकार कुटुंबात झाला. त्यांचे आजोबा नारायण खुडे यांनी स्थापन केलेल्या बापू भाऊ मांग नारायणगावकर या tamasha फडात त्यांनी लहानपणापासूनच कला शिकली. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी त्यांनी शाहीर आळतेकर आणि मामा वरेकर यांच्या कलापथकात काम सुरू केले. शिक्षणात फारसी प्रगती नसली तरी रंगमंचावर त्यांनी आपल्या सहज सुंदर अदाकारीने सर्वांना थक्क केलं. विठाबाईंची नृत्यकला आणि गायन यांनी तमाशाला नवं वैभव प्राप्त झालं. त्यांच्या सावळ्या रंगाच्या चेहऱ्यावरून व्यक्त होणारी तीव्र अभिनय शक्ती आणि पोटासाठी नाचते मी परवा कुणाची यासारख्या लावण्यांनी रसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. त्यांनी मुंबईची केळेवाली आणि रक्तात न्हाली कुऱ्हाड यासारख्या वगनाट्यांमधून आपल्या गोड गळ्याने आणि नृत्यकलेने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. पण विठाबाईचा प्रवास खडतर होता. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये वयाच्या तेराव्या वर्षी त्या आपल्या वडिलांच्या tamasha फडात सामील झाल्या. त्यांच्या बहिणी केशर आणि मनोरमा गायन करायच्या, तर विठाबाई नृत्याने रंगमंच गाजवायच्या. त्यांनी छोटा जवान, कलगीतुरा, उमस पडेल यासारख्या चित्रपटांतही आपली कला सादर केली. त्यांचं आयुष्य फक्त चमकधमक नव्हतं. त्यांनी गरिबी, सामाजिक उपेक्षा आणि वैयक्तिक संघर्षांना तोंड दिलं. विठाबाईच्या जीवनातील एक प्रसंग विशेष लक्षात राहतो. नऊ महिन्यांच्या गरोदर असताना त्या रंगमंचावर नाचत होत्या. परफॉर्मन्स दरम्यान त्यांना बाळंतपणाच्या कळा सुरू झाल्या, तरीही त्या तंबूत गेल्या, बाळाला जन्म दिला, बाळाची नाळ दगडाने ठेसून त्या पुन्हा रंगमंचावर परतल्या आणि नाचत राहिल्या. ही जिद्द आणि कलेसाठीचं त्यांचं असीम समर्पण एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी हा काळ विठाबाईंच्या फडाचा सुवर्ण काळ होता. त्यांनी स्थापन केलेल्या vithabai mang narayangaonkar फडाने महाराष्ट्रभर आणि दिल्लीपर्यंत ख्याती मिळवली. त्यांच्या कन्या मंगलताई नारायणगावकर यांनीही ही परंपरा पुढे नेली. विठाबाईंच्या जीवनावर आधारित विटा हे संगीत नाटक ओम भूतकर यांनी लिहिलं, ज्याला फिरोदिया करंडक आणि झी गौरव नाट्य पुरस्कार मिळाला. विठाबाईंचं हे जीवन केवळ tamasha कलाकाराचं नव्हतं, तर एका स्त्रीच्या धैर्याचं आणि कलेसाठीच्या अटळ निष्ठेचं प्रतीक होतं. त्यांनी सामाजिक बंधनं तोडली, गरिबीवर मात केली आणि आपल्या कलेने लाखो मनं जिंकली. दोन हजार दोन मध्ये त्यांचं निधन झालं, पण त्यांचा वारसा आजही आपल्या मनात जिवंत आहे. प्रिय प्रेक्षकांनो, विठाबाई नारायणगावकर यांचा हा प्रेरणादायी प्रवास आपल्याला शिकवतो की कितीही अडचणी आल्या तरी आपण आपल्या कलेसाठी आणि स्वप्नांसाठी लढत राहिलं पाहिजे. त्यांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आजच्या या प्रेरणादायी कहाणीसाठी धन्यवाद. पुढच्या भागात भेटू, तोपर्यंत सांगा, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. Thet Varta चॅनलवर पुन्हा भेटूया.